तर चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की काय कार्यक्रम आहे आणि व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर आज आहे आमच्या नवरीबाईचा घाणा. आता आमच्या इकडं घाणा म्हणतात, गावगावच्या प्रथा वेगवेगळ्या, कुणी हळद दळण्यासाठी पण म्हणतं, पण आमच्या इकडं घाणाच म्हणतात. तर आज होता लाईव्ह, पटपट पटपट घरातलं सगळं काम आवरलं, चहा पाणी वगैरे करून दिला अक्काला बाबाला त्याला. आता आवरून निघाला होतं तिकडं ताईंच्या घरी. तर आता किती वाजले, 5:15 झालेत. आता वाट बघू राहिल्यात त्या, कारण जातं वगैरे सजवायचंय, सगळं करायचंय. तर घरचं सगळं आवरलं आणि मग निघलोय. आमचा ध्रुवबाई इकडं रडतंय, पडला होता आणि गुडघ्याला लागलंय चांगलं थोडं, मग कापूस लावला आणि मग काय लागलं म्हणल्याच्या नंतर मग निमित्तच झालं, नुसतं मुळू मुळू रडायचं, मग लगेच तोंडच एवढं एवढं करून बसलाय. चला.
थोडं बघ बरं टाकून.
ए ताऊ, थोडं पाणी आणतो.
वारं इतकं आहे ना, सगळे फुलं उडून राहिले आहे का नाही?
दे तुम्ही असं शिपका दे थोडं थोडं.
तसं नाही अगं. हा बाई, तसंच बघ.
इकडून सगळी मोकळी हवा आहे, सगळं वारं येतंय. बघ आता कसं काय सजवायचं हे. याच्यावरती टाक.
तशा नाही, तशा नाही, तशा नाही. बघ, इकडे बघ, इकडं.
मग कशी
आता हे केलं ना आपण.
व्हाईट याच्यावर ठेवा ना, उठून दिसते.
व्हाईट याच्यावर ठेवू आपण, याच्यावर नको लगेच. व्हाईट राऊंड करून घ्या. सुपारी आणा. कवर ठेवायच्या नाही, कवर उडत्या.
सगळं उडते त्या.
नाही नाही, पाणी नाही उडत.
अगं अगं, तिकडे उडायला लागले. खाली टाक, खाली टाक. एकच.
खरं खाली पाणी टाक खरं, मग ते वरतून हे होईल.
किती वेळाच्या पाकळ्या केल्या तुम्ही एवढे?
लय वेळ.
तुम्हाला साधी फुलं लागली ना.
हा, तसं नको, खाली बसून करू, तू उडत आहे. खाली खाली टाक ना असं. आणि थोडं जेवढं वाता होईल तुला तेवढं पातळ असं.
त्याला चिपको खाली असं.
पाणी दे बरं इथं.
असं गम सारखं चिपको.
आईला का म्हणून असं होतंय ते?
उड राहिलं ग वाऱ्याने सगळं.
एवढं नको बोललं करू गं.
थोडं थोडं बोललं हा, असं पाणी टाका तू.
काही नाही, काही नाही.
हे सगळं आपली बॉटल नंतर काय पाहिजे होते आपल्याला.
अरे पण वारं इतकं आहे की तू उडून चाललंय ना सगळं.
हे काय इथून, इथून पाण्याचा शिपका मारा तुम्ही.
पण नको लय कोपऱ्यात.
हे नाही, एवढं नाही आता.
आणि इथं सगळं हे पण.
पण इथं वार आहे ना, संध्याकाळपर्यंत राहतच नाही. डेकोरेशन करायला लागेल.
तू पाणी
फोटो वगैरे झाले ना, काही नाही.
दे. बंद कर बरं. पाणी दे ना.
धर बेटा.
थोडी नाही, वाकडी नाही वाटत आहे का? घरची पुढची?
मला बोलत होत का?
आता थोडी माग घेऊन ती राहील.
तू रख तू जल्दी जल्दी.
घ्या ना, तिथे काढून पाणी ठेवा.
हा.
नाही, ते बरोबर आहे, ते बरोबर आहे.
नाही का? नाही आलं.
जुनं जात आहे.
हा.
अगं त्या दिवशी अशा त्याच तिथं काय सांगू तुला, आम्ही इकडे वाढते तिकडे.
तुम्ही तुम्हाला नसताना घातली खाली. नाही नाही नाही, माझा जात मी किती बाहेर याच्यावर
नाही हालत.
कोणाचं होतं जात त्या दिवशी?
पाच पायऱ्या मुग भराड्यात.
जणू आम्हाला नव्हतं माहित, येत होतं जणू.
तेच होतं ना.
हा ऊस एवढं एवढं पाणी
काय नाही, काय नाही, उसं घाल.
शेंडी इथंच राहून द्या, लय लांब
हा ये बाई इथंच ठेवी.
आणि शिकुटा.
ते असतं का आधी?
बाकीचं काय ते तांदळाचा
हंड्याला दोन लावायचे.
तांदूळ बांधून.
चुलबंद आवाज पण सांगलं का बघून एकदा सांगा, म्हणजे येत्या लोक.
दुसरं कुठे ते बांधायला लगेच आत्या, ते बांधून ठेवायचं लगेच.
काय आहे त्या दुसऱ्या बांधत्यान ऐ.
हा दुसऱ्यांकच देते मी बांधा त्याच्यात.
नाही नाही, अगं अगं दुसरं दुसरं पुरी.
आत्याबाई आत्याबाई आत्याबाई. हा तुम्ही पांढराच ठेवलाय कपडा.
काय नाही होते आता बांधल्यावर मग सगळं पिवळं.
खाली वरलं नका करू तिथं हळदीचं.
तिथं हळद आहे.
हळद हळद
सुपारी का हळकुंड काय आता?
आता हळकून
देता ताईंको
पैसा नाही घेतला.
आहे ना, त्याच्यात मी टाकलेत ना, दोन ठिकाणी टाकलेले.
आहे ना पैसा बी आहे. हा येत आहेत
अजून आहे का?
आता आत्या बांधा.
तर छान असं वरती वाटेवरती जातं वगैरे सजवलं आणि सुवासिनींचा कार्यक्रम म्हणला की आपला हळदी कुंकवापासनं आपल्या हिंदू धर्मामध्ये सुरुवात केली जाते. तिथं संध्याकाळच्या वेळी पहा घाण्याचा कार्यक्रम आहे आज, म्हणजे हळद दळायची. हळद दळण्याला खेडेगावामध्ये घाणा म्हटला जातो. खेडेगावामध्येच नाही, सगळीकडेच घाणाच म्हटला जातो. तर छान असं पहा इथं जुन्या ज्या ह्या आजी आहेत, आई आहेत, ह्या पाहिजेच. यांच्या पिढीनंतर हे सगळं कसं काय माहिती कसं शक्य होईल काय, जे जात्यावरचे जे गाणे वगैरे आहेत यांची पिढी संपल्याच्या नंतर ही एक शेवटची पिढी आहे. त्याच्यानंतर मला नाही वाटत कुणी जात्याचे गाणे किंवा हे अशा गाणे वगैरे जळतील लग्नाच्या वेळेस. मला असं वाटतं आयतीच हळद आणतील आणि नवरीला लावतील, कारण ह्या ज्या जुन्या रूढी रिवाज परंपरा आहेत ना, हे ह्यांच्यापासून आलेल्या आहेत आणि ह्या खरोखर पुढं चालायला पाहिजे. पण काय माहिती काय होईल आता पुढचं सांगताच येत नाही. आणि माझ्या मते तरी ही एक शेवटची पिढी असणार आहे की ज्यांना सगळे जुने रीतिरिवाज माहिती आहेत. जे जुने जे रीतिरिवाज आहेत ना ते आपल्याला पण माहिती आहेत, पण आपल्याच्याने होईन का नाही पुढं सांगता येत नाही. म्हणजे हे जे जात्यावरचे गाणे वगैरे आहेत हा करतील करणारे जे आहेत ते, पण गाणे वगैरे म्हणायला रेकॉर्डेड वगैरे लावून देणार आहेत. पण हे जे तोंडी गाणे म्हणतात ना ह्या सगळ्या आजी, तर त्याची एक वेगळीच मजा आहे. हळकुंड वगैरे फोडून पहा वाळवून ठेवलेले होते. ध्रुवचं आमच्या इथं पहा वाढायचं काम चाललेलं आहे.
तुम्ही घ्या लवकर. मी घेते तुमच्या मागे. तुम्ही हात पुढे केलता ना.
हा स्पीकर आणा ना.
रामाने राज्य दिले.
नाही नाही, महादेवाची पिंड सोडायची आणि आईचा जन्म दिलेला सोडायचा. आता दुसरे नवीन नाव घ्यायची.
महादेवाची पिंड तर जिंदाबाद आहे बाई, काय सांगायचंय.
नुसते महादेवाची पिंड,
महादेवाच्या पिंडीशिवाय
महादेवाची छान दिसती का नाही? पण दिसती का नाही छान सांग मला लवकर.
पण दुसरं नवं घ्या आता एखादं.
नव्वद नाही येत बाई.
घ्या सुनीता ताईस घ्या. सासूबाई यांना सोडू नका सासूबाई.
बटन बघ, बंद आहे चालू बघ.
नाही.
अरे वर ये, अरे इथं बघ, इथं बघ, इथं बटन एवढं चालू वर खाली कर ना थोडा.
तिथं दाबा ना. हा, घ्या नाव घ्या.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, राजूचं नाव घेते सौभाग्य स्वीकारले.
वा गेला दरवाडीत ऐकायला अख्ख्या.
उचला लवकर, टाका खाली. हे छानच झाले इथं सुपाऱ्या.
एकच उचलली त्यांनी, अजून बाकीचे उचलायचे.
घ्या उचलायचं नाव घ्यायचं. धरा, उचला, कोणाला उचलायचं
उचला लवकर, उचला.
तिथं
अहो तुमचा भाऊ मान आम्ही कुठे पाहुण्या.
माळगंगाच्या मंदिराला सोन्याचा कळस, पोपटरावाचं नाव घेते मला नाही आळस.
बया बया बया.
नवी नवरी नाही म्हटले दिवस झाले लग्नाला.
उचल सुपारी चल.
अं,
बरं म्हणते थांबा. शिर्डीचे साई, पंढरपूरमध्ये विठू रुक्माई आणि राजेंद्र रावांचं नाव घेते ध्रुवची आई. ध्रुवची, ध्रुवची.
गपन आता एक जण घेतलं ना आपल्या पैकी सगळ्यांनी.
उचल लवकर, जा लवकर. हिला हिला घ्या.
अहो, एक जण घेतलं ना यांना वेगळं.
आता हिला घ्या, हिला. जा लवकर पळ.
धमना बाय, मला आठवू दे ना. नाही नाही.
उचल उचल उचल.
उचलून काय करायचं?
नाव घ्यायचंय म्हणजे मला लोटी तर पुढे आणि तुम्ही राहता माग.
नाव घे.
आज पुढे जमत असतं का? बसा खाली.
जाऊबाई विचारात पडलेल्या आहेत. घ्या लवकर घ्या. हा, तू तर कालच्या नवरीवाणी करायला लागली बाई.
क्षितिजावर गगन मिळते धरतीला, पांडुरंगासोबत राहीन आयुष्यभर संगतीला.
वा, टाळ्या वाजवा रे. आता तू घे ताई पाचवी सुपारी आता उचलून घ्यायची का? लावत होती कुंकू त्यात पडला मोती, लावत होती कुंकू त्यात पडला मोती, शंकर माझे पती भाग्य मानू किती.
जेवायला चुलबंद आवाज नाही. ए, कांद्याच्या बाया हो. अगं का गं? अगं झाले काय लग्न झाले? नाताला पाकामध्ये लग्न देवा का? मी काही यायची नाही का बाई? या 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 जेवायला या, गाणे घालायला या. अगं का देवा नका सगळ्या जणी या. तुला नाव वाटलं काय पारय? ए इंदू, ए बाबाबाई, ए पा, ए मावशी, गाणे घालायला या वहिनी.
ही गुढीची मावा सासू सख्खी.
ए वंदना. काय फायदा आहे लहान्या भाई साखरबाई सोबत आई आहे का काय फायदा?
परत परत म्हणा, परत परत.
काय तर ती बांधली सरकारी कायदा. नाही नाही, महाराजा पिंडीला चक्रा मारते सोळा, साखरबाईला शोभा ताईला लहान्या बाईला पिक्चरला किती आंधळा मारते डोळा.
रुपाची घेतल्या करडी, करडीत घेतल्या आरडी, ओघळून गेला पाटला दारी. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं हळदी कुकच. नाव कोण घेते एक शिवराम आठऱ्याची लेक, नाव कोण घेते बहीण लक्ष्मण आठऱ्याची बहीण, नाव कोण घेते रत्नी राजाराम आठऱ्याची पुतणी, नाव कोण घेते काशी उत्तम मस्केची भासी, नाव कोण घेते जनी सोनाजी पाटलाची राणी.
पकड़ो इसको, पकड़ो, ए, इसको पकड़ो और नाव लेने को बोलो.
अगं बास ना मनीषा.
मिळाली, मिळाली, मिळाली,
पाच पानाचा देव लिंबू ठेवीते सगळं ग सईबाई ग बाई. उदरीचे सगळं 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 सगळं. राणीचं वेगळं ग सईबाई ग बाई.
आता बोट गेलो होत.
गाणं म्हणा एखादं.
माळाचा बोले मी तवानी मुलं ग सईबाई ग बाई. मी तवानी मुलं बाई मुलं ग मुलं बाई मुलं. आणि धनगराची बांगडी मी बाटावी बाई. उभी होते मी बाराणी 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 बाराणी. वहिनी म्हणून हाक मारली मंगेश्वरी राणी ग सईबाई ग बाई. वहिनी ग मारली दिराणी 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 दिराणी.
मांडवाच्या दारीवर मारुसली मानाची ग सईबाई ग बाई. वर मारुसली मानाची मानाची मानाची. अगं भारत बाई माझे उचल परत पानाची ग सईबाई ग. उचल परत पानाची पानाची पानाची. अगं तुला मग पगड नंदाचा वाटा मेळ्याचा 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 मेळ्याचा. सोन्याची नवनमाळ सुना राधाच्या गळ्यात ग साईबा, सुना राधाच्या गळ्यात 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 गळ्यात. गोट्याला धनी दादा म्हणाला नाही ग साईबाई ग बाई, दादा म्हणाला नाही बाई नाही ग नाही बाई नाही. सीताच्या पासाचा यार झाला नाही ग साईबाई ग बाई, यार झाला नाही बाई नाही ग नाही बाई नाही. मानवाच्या दारी येतो आहे कोणाचा ग साईबाई ग बाई, येतो आहे रे कोणाचा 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 कोणाचा, येतो आहे रे कोणाचा वाट चालत उन्हाचा ग साईबाई ग बाई, वाट चालत उन्हाचा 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 उन्हाचा.
डबा डबा लाल डबा दाखवा ना. डबा येतो.
मांडवाच्या दारी चिकुल कशी याचा झाला ग साईबाई ग बाई, चिकुल कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला, चिकुल कशी याचा झाला नवरीचा बापा झाला ग साईबाई ग बाई, बाप नवरीचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. मांडवाच्या दारी कोण रुसली गाईना ग साईबाई ग बाई, कोण रुसली गाईना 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 गाईना, कोण रुसली गाईना नवरीची बाईन ग साईबाई.
अगं डोळ्यात कचरा गेलाय खाली.
कांडवीला वाल्या राजाने बांधिला गे बांधणीला, वाल्या राजाने बांधिला गे बांधणीला. मंगळवारती बुवाचा गे आंबा, तिला दिला कुंकवाचा.
लोकाला
ही दोरी कोणी केली?
अयो डोक्यावर सांबरत म्हणते तिच्या.
यायला बी कोणी तयार नाही, काय समजा ना मग.
तुम्हाला काय बादली आणू आणा काय तेवढी?
अरे तू बहिणीला इथं काहीच नाही, इथं आण.
द्यायलाच नाही कोणी तयार. काय झालं? कोणाला पाहिजे?
तर त्यांना त्यांना लागत.
कोणाला पाहिजे?
अहो, यांना बादली द्या तुम्ही हातात.
माझ्या पहिल्यांदा दोन पंक्ती उठून गेला तरी मी त्याच पंतर वाळीवर आहे, म्हणून मला कोणी वाढीना जाता. असं झालंय ते.
दाजी, आता हे तुम्हाला काय म्हणतात?
आता मी शेवटी
आमटी काय, सांबार काय लय पाहिजे तर तुम्ही पाजा आता हिला.
आता शेवटी तुमचा सहारा केला, तुम्ही तरी वाढता म्हणून.
आणि ते काय सांबार आणि लापशी, सांबार आणि लापशी एकत्र करून कोणी खातं का?
कोणी येईनाच वाढायला तर काय वाढायचं?
ए, दे दे.
नको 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 नको.
हा, घे घे घे.
झालंय आता मावशी, झालंय. तुमच्या हातात नाही खायचं.
अरे वाडे कटाळले तुला वाढून वाढून.
ती सांबार घे इकडं.
सांबार नाही, लापशी लापशी.
लापशी.
हा.
अयो, आज काय दाबून घालायचं काय यांना?
ते 8 दिवसात एकदा जीव राहील ती बाई.
झालं मावशी, ते येड लागलं काय?
जर हा सांबार आणायचं काय?
नाही नाही. सांबार आणाय पळ तिकडं. मी कसं काय आणीन?
पळ तिकडं.
मी नाही आणणार.
कमॉन.
बघा ना.
अजिबात नाही. माझी जावे म्हणले मी कसं का नाही.
ए, ताव अगं सांबार आण तू प्यायला. हे जबरदस्ती जेव घाल नाही आता जबरदस्ती.
ए, जबरदस्ती म्हणजे एकाच सुनाव जीवेन, बाकीच्या आम्ही काय केलंय तुम्हाला?
हा, आम्ही कुठं गेलो?
करता करता गिळाल तिला चावत नाही.
आम्हाला नाही खायला.
हा.
तिथून काम करीत तुम्ही काय कामाचे आहात ग?
बघा आता.
बघ आता काय बोलत यात.
उलटा बोलता. इसून दिवसभर पाय पण नाही सुनाचा.
अगं ती वरमाई आहे.
होय?
ही लाडाची सून आहे काय?
हा, वरमाई.
होय? मग आम्ही काय असंच आहेत काय?
तिला जीव लावते आम्हाला.
हा काय?
हा, पण
जमा ना, हात सोडा, जाऊ दे मग नरड्यात तोंड.
ताटत टाकायचं, हात धरायचा.
तुम्ही एकटीतोय. तुला सांबार सांगितलं, तू तिकडे रस्त्याला गाल गेला होता.
काय आलं?
तुला सांबार आणायला सांगितलं, तू वाटेला गाल गेला तिकडे.
अरे सांबार, सांबार मध्ये लापशी मिसळून खायची पण सांबार मधून
म्हणजे आम्ही तुम्ही जेवायला बसले का आमच्या पंक्तीला 5 चक्कर होतात. काही लागतंय का?
सांबार वाढ तिला.
रस्सा प्यायचाय का? सांबार प्यायचंय का?
तुम्ही फक्त सांग कधी जास्त पाहिजे नाही, फक्त एकच गोष्ट बोलता, गरम करून देऊ का सांबार?
मग तुम्ही आम्हाला पहिलं स्टार्टिंग शब्द आहे, गरम पाहिजे, हात
अरे सांबार वाढ.
बरं देते आपण,
चोळायला तरी.
हो, तिला खायचं नाही, वाढायचं काय?
देतो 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 ना.
खायचंय तिला.
डोक्यावर आता जाऊन दे, मरून दे.
मी दिलं तरच खायचं. हा
ऐका ना, तुम्ही द्या.
हा वरतो आता भात येऊ शिक.
बसा.
गलास पाण्याचा गलास फेकून द्या, गलास.
हा.
धर.
आई देवा.
नाही, लापशी वाढा कोणतरी आता एक.
त्या नंदाची
सुनंदा ताई, अ सुनंदा ताई, लापशी लागत तिला. चला लवकर उठा लवकर.
जाऊन द्या आता, खा. काय भेटायचं तुम्हाला तरी खटल्याच्या घरात का?
हो, ए, डोक्यावर नको तू.
ए नाही, ए यार.
बसायला बसायला.
अर
अरे
एवढं गोड, एवढं गोड, ए अंगावर पडन ते, अंगावर पडन.
आ?
यांना घाल ग गल्लाच स्वाती. ए, त्याच गल्लाच घाल इकडं.
उठा भाऊ, उठा, उठा, उठा भाऊ, उठा.
स्वाती उठ, स्वाती. धर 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 धर.
धरा, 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 धरा.
गल्ला अनेक गल्ला
पळाले आता कशा पळाले?
तुला काय वाटतं, तुझा भाऊ आहे म्हणून तिच्या मागं कोणी नाही काय?
आम्ही उलट जेवण चालू राहिलोय.
एक ग्लास पाजणार तुम्हाला आता. ए, घ्या एक ग्लास, चला पुढे.
ए, ती एकटीच आहे म्हणून तुम्ही लावलं काय तिला सांबार पाजायला?
ए, बादली.
ए, अरे जेवणाचं का माझ्याकडे करू रे.
ए, बादली लावा तोंडाला.
ए, जेवणाचं का माझ्याकडे? फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
तुम्ही काय करता? तुम्ही बघा इकडं. तेवढा पाजा तेवढा. उद्या जुलाबा बसली पाहिजे ननन, तेवढा पाजा. जुलाबा बसली पाहिजे उद्या ननन, पाच तेवढाच होती स्वाती, पाच तेवढाच होती. धर धर लवकर.
आज लय तुमची पोळी पिकली. दमा दमा दमा.
तो पाय काय दिला त्यांच्या शब्दावर? तो त्यांच्या शब्दावर पाय काय दिला?
तर चला मैत्रिणींनो, पहा, अशा लग्न कार्यामध्ये तर असं हसी मजाक धिंगाणा ननंद भावजांमध्ये होतच राहतो. एरवी कुणाला वेळ मिळत नाही एवढं एकत्रित यायला, पण अशा वेळेस अशी फुल मस्ती होतीच. आता याच्यापेक्षाही जास्त मस्ती हळदीच्या वेळेस होणार आहे. अगोदर पण तुम्ही चुलत दिराच्या लग्नाचा व्हिडिओ पाहिला होता, एक मस्ती फुल टू धमाल असती. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.